काळातले माझे पत्रकार मात्र आपल्या भूमिकेशी अत्यंत प्रामाणिक राहून, अत्यंत नेमकेपणानं, अत्यंत ठामपणे, अत्यंत ठोसपणे लोकांना म्हणतात कुत्र्या का छत्र्यासारखे युट्यूब चॅनल निघाले. म्हटलं गावोगावी निघालेच पाहिजे, गावोगावी निघाले पाहिजे, शहराच्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये निघाले पाहिजे, युट्यूब चॅनल आले पाहिजे, छोटे दैनिक आले पाहिजे, सगळं आलं पाहिजे. उलट पक्षी हे छोटे छोटे येणं खूप महत्वाचं आहे. फक्त एक लक्षात घ्या, मी मगाशी म्हटलं आपला देश खूप मोठा आहे. या देशामध्ये हा पहिला देश आहे की ज्या देशामध्ये प्रत्येकाला न मागता न भांडता मताचा अधिकार मिळाला. बाकीच्या देशामध्ये मताचा अधिकार मिळावा म्हणून आंदोलन झालं होतं. इंग्लंडमध्ये एकोणीसशे अठ्ठावीस पर्यंत महिलांना मताचा अधिकार नव्हता. जेव्हा एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये महिलांना मताच्या अधिकारासाठी त्यांनी आंदोलन केलं तेव्हा अनेक महिलांना जिवंत जाळलं गेलं. अश्विनीच ना, अश्विनी महिलांना जिवंत जाळलं गेलं, तुरुंगात डांबलं गेलं, तुम्हाला मताचा अधिकार मिळणार नाही. एकोणीसशे अठ्ठावीस पर्यंत महिलांना मताचा अधिकार नव्हता. अमेरिकेमध्ये एकोणीसशे पासष्ट पर्यंत कृष्णवर्णीयांना मताचा अधिकार नव्हता. तुमच्या माझ्या देशात मात्र प्रत्येकाला पहिल्या दिवसापासून मताचा अधिकार मिळाला. असा देश आहे, असा देश आहे की जिथे न मागता प्रत्येकाला मताचा अधिकार मिळाला. पण अत्यंत अनिच्छेनं सांगतो, हा असा एकमेव देश आहे जिथे मतं विकली जातात. मतं विकली जाता कामा नये यासाठी पत्रकार म्हणून, माध्यम संपादक म्हणून तुम्हाला काम करावं लागेल. लोकांचं जे म्हणणं असेल ते असू द्या, पण मला हे कळतच नाही, आचारसंहिता लागल्यानंतर खात्यामध्ये पैसे येतात आणि विश्लेषक जाहीरपणे सांगतात नाही ते महिलांना खात्यामध्ये पैसे, अरे हे असं घडतं कसं काय? आणि म्हणून मला असं वाटतं की निवडणूक प्रक्रियेच्या अनुषंगानं आपल्याला बोलावं लागेल आणि हे करायचं असेल तर भारताच्या लोकशाहीच्या अनुषंगानं आपल्याला सजग राहावं लागेल, सावध राहावं लागेल. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे अन्य कोणी करेल कोणी करणार नाही मला माहिती नाही, पण निश्चितपणे माध्यमं मात्र हे करू शकतात. माध्यमांचा भरवसा असला पाहिजे आपल्याला नक्की काय करायचं आहे, आणि जर माध्यमांनी हे ठरवलं तर माध्यमं करू शकतात. मला एक आणखी महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. व्हॉइस ऑफ मीडियाच्या निमित्ताने सगळे पत्रकार एकत्र आले आणि एकत्र येत आहेत, बोलतायत. संदीप, ही फारच भयंकर अवघड गोष्ट आहे. नाहीतर दोन पत्रकार एकत्र आले की ते तिसऱ्याबद्दल बोलतील, चार पत्रकार एकत्र आले की ते पाचव्याबद्दल बोलतील. मी नेहमी सांगत असतो, गैरों से कहा तुमने, गैरों से सुना तुमने, गैरों से कहा तुमने, गैरों से सुना तुमने, कभी हमसे कहा होता, कभी हमसे सुना होता. अडचण काय झाली माहितीये का? ते अनिल मस्केंचा प्रॉब्लेम आहे बरं का, हे सांगायचं संजय आवट्यांना, आणि संजय आवट्यांचा प्रॉब्लेम आहे हे सांगायचं संदीप काळेंना. एकमेकांशी बोलायचंच नाही, त्यामुळे आपलं फार मोठं नुकसान झालं. सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि आपले प्रश्न आहेत, आपले प्रश्न आपण एकत्रितपणे मांडले पाहिजेत. आणि म्हणून मला असं वाटतं की राज्यभर, देशभर, जगभर ही चळवळ ज्या प्रकारे विस्तारते आहे ते विस्तारताना मी मगाशी म्हटल्याप्रमाणे फक्त एकच गोष्ट महत्वाची आहे, ते म्हणजे आपल्याला भारताची कल्पना घेऊन पुढे जावं लागेल. आपला देश फार मोठा होता. काल चौदा नोव्हेंबरला पंडित नेहरूंच्या डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकावर माझं पुण्यात भाषण होतं. त्या भाषणामध्ये मी म्हटलं, पंडित नेहरू तीन वर्ष तुरुंगात होते आणि त्या तीन वर्षातल्या पाच महिन्यांमध्ये एक हजार पानं हाताने लिहून त्यांनी ते पुस्तक लिहिलं, भारताचा शोध. अशी सगळी मोठी माणसं आपल्याकडे होती. ही परंपरा आपल्याकडे आहे विचारांची, लेखनाची, चिंतनाची, आर्ग्युमेंट करण्याची, एकमेकांना बोलण्याची. ही जी परंपरा आहे ही विसरता कामा नये. अलीकडच्या काळात मला चिंता अशी वाटते, इथे मराठवाड्यातली मंडळी खूप आहे, अलीकडच्या काळात मला चिंता अशी वाटते, ज्या क्रांतिसिंह नाना पाटलांना ज्या मतदारसंघाने खासदार केलं त्या बीडमध्ये आज अवस्था काय आहे? हे कशामुळे घडलं? जातींमध्ये भांडणं, धर्मांमध्ये भांडणं, ओबीसी विरुद्ध मराठा, हिंदू विरुद्ध मुस्लिम. अरे कधी सुरू झालं हिंदू विरुद्ध मुस्लिम? मला कळत नाही. मग ह्यांचा बाप सलीम जावेदचे सिनेमे बघून मोठा झाला. ह्याच्या लग्नामध्ये शहनाई बिस्मिल्ला खानची, ह्याच्या पोराचा आवडता हिरो शाहरुख खान. आणि हिंदू मुस्लिम झाले कधी सुरू? हा डाव जाणीवपूर्वक काही लोकांना जातीच्या अनुषंगाने तर बाप रे. अरे मध्यंतरी माझं एक भाषण होतं नेमका, त्या भाषणामध्ये भारताची कल्पना असं भाषण होतं आणि भाषणामध्ये मी असं म्हटलं की बाहुबलीच्या निर्मात्यांना जर त्यांनी अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र वाचलं असतं बाहुबलीच्या निर्मात्यांनी, तर त्यांनी बाहुबली सिनेमा काढला नसता, त्यांनी अहिल्यादेवी होळकरांवर सिनेमा काढला असता. कारण बाहुबलीची देवसेना, बाहुबलीची देवसेना नवरा मेल्यावर मुलगा मोठा व्हावा म्हणून पंचवीस वर्ष वाट बघत बसते. आमची अहिल्यादेवी मात्र मुलगा मेला, नवरा मेला, सासरा मेला, कुणाची वाट न बघता घोड्यावर मान ठोकले आणि तीस वर्ष राज्यकारभार केला. अरे पण अवस्था किती भयंकर आहे. माझं भाषण झालं, सगळ्यांना आवडलं, सगळ्यांना आवडलं. एकानं मला मिठी मारली, सोडायलाच तयार नाही. म्हणजे याला पण वरची सवय लागली की काय मिठ्या मारायची. सोडा सोडा, वा वा, सोडायलाच तयार नाही. फार झालं, फार झालं. त्याला म्हटलं ठीक आहे बाबा, उगी उगी, काय तुझं झालं काय? बघतो खांदा माझा ओला झालेला. नाही सर, म्हणे काय बोलला तुम्ही? म्हटलं ठीक आहे, म्हटलं ना, असू दे ना, एवढं काय. म्हटलं सर खरं सांगू का, आनंद वेगळा आहे म्हणे. म्हणजे काय, आपला धनगर माणूस संपादक झाला. मला काही कळेच ना. म्हटलं काय बाबा, म्हणजे मी असतो धनगर तरी काय मला अडचण नव्हती, मला कुठल्याही जातीचा असायला हरकत नाही, मी धनगर धनगर असायला मला माझ्या हरकत नाही, चांभार असायला माझ्या हरकत नाही, पण तुला धनगर का वाटतो मी? अहिल्यादेवी होळकरांबद्दल बोलला म्हणतो. अरे म्हटलं मग ते खरं बोललो. नाही नाही म्हणे, आपला माणूस असल्याशिवाय एवढं पोट तिरकीने कोणी नाही.
एवढा मोठा देश आणि आपण हे जे काही करून टाकलंय ना, जातीमध्ये विभागून टाकलंय, धर्मामध्ये विभागून टाकलंय, हिंदू मुस्लिम हे काय करून टाकलंय हे लक्षात घ्या. आणि व्यवस्थेला हे हवंय. व्यवस्थेला विकासाचा मुद्दा येताच कामा नये. चर्चा झाली पाहिजे जातीवर, चर्चा झाली पाहिजे धर्मावर. तुम्ही कल्पना करा, बिहारच्या वेळी मुद्दे काय होते? मुद्दे काय होते? बांगलादेशी घुसखोरी हा मुद्दा असतो, दिल्लीमधला स्फोट हा मुद्दा असतो, काय मुद्दे काय होते? दहा हजार रुपये खात्यामध्ये जमा केले हा मुद्दा असतो. आणि कोणीतरी म्हटलं त्या वाहिनीवर, पण तुम्हाला सांगतो बिहारमध्ये जो विकास आहे, म्हटलं बबड्या वन सेकंड प्लीज. म्हणे काय? म्हटलं तुझ्याकडे गुगल आहे, हे चॅट जीपीटी नंतरची गोष्ट, गुगल आहे म्हटलं आहे. म्हटलं आत्ताच्या आत्ता जरा गुगल कर आणि फक्त लिही ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स बिहार. तरी केलं क्लिक, माझ्या शेजारीच तो केलं, बघितलं कुठे आहे सगळ्यात तळाला. कोणी विचारच करायला तयार नाही विकास म्हणजे काय, विचारच करा. आणि आपल्या लोकांनी विचार करू नये. मला एक तुम्हाला गंमत सांगतो, विकास म्हणजे काय याच्या अनुषंगाने सगळ्या विशेषतः ग्रामीण भागातल्या, नगरांमधल्या, सबर्बनमधल्या, उपनगरांमधल्या सगळ्या लोकांनी अत्यंत दक्ष असलं पाहिजे, कारण तो मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. डॉक्टर अजित रानडे नावाचे प्रख्यात इकॉनॉमिस्ट ते एकदा माझ्याकडे ऑफिसमध्ये आले होते आणि त्यांना मी विचारलं, रानडे साहेब तुम्ही इकॉनॉमिस्ट आहात, what do mean by development आणि विकासाची व्याख्या काय, विकास म्हणजे काय? ते मला म्हटले, आवटे साहेब तुम्ही कधी फ्रान्सला किंवा पॅरिसला गेलाय का? मी म्हटलं मी बऱ्याच देशांना गेलो आहे पण फ्रान्सला काही गेलो नाही. तसंही सगळ्या देशांना जाऊ शकेल असं आपल्याकडे एकच माणूस आहे. तर म्हटलं मी काही पॅरिसला गेलेलो नाही. तुम्ही तुम्ही कधी पॅरिसला गेलात ना, म्हणजे पॅरिसला गेले काय काय करतो आपण? आपल्याकडे बॅग असते, आपण हॉटेलमध्ये जातो, हॉटेलमध्ये गेल्या गेल्या आपण काय करतो? चेक इन करतो, बरोबर? चेक इन करतो. चेक इन केल्या की आपण रूममध्ये जातो. रूममध्ये गेल्यावर आपलं पहिलं लक्ष कुठे असतं? पाण्याची बाटली, बरोबर, बिस्लेरी, मिनरल वॉटर, काही जे असेल. आपण काय करतो? रिसेप्शनला फोन करतो, मिनरल वॉटर. ते म्हणते असं करा तुम्ही आत जा बाथरूममध्ये आणि कुठल्याही नळाचं पाणी प्या. आपण म्हणतो ओ, ती पण म्हणते ओ, कारण फ्रेंचमध्ये ओ म्हणजे पाणी. ते मला पुढे म्हणाले डॉक्टर रानडे, अजित रानडे, ज्या देशामध्ये, ज्या शहरामध्ये कुठल्याही नळाचं, पिण्याचं कुठल्याही नळाचं पाणी तुम्ही डोळे झाकून पिऊ शकता त्याला विकास म्हणतात. ज्या शहरामध्ये, ज्या देशामध्ये सार्वजनिक शाळेमध्ये आपल्या मुलाला शाळेत घालावं असं श्रीमंतांना पण वाटतं त्याला विकास म्हणतात.
आणि जिथे सार्वजनिक रुग्णालयामध्ये आपल्या पेशंटला ऍडमिट करावं असं श्रीमंतांना पण वाटतं, त्याला विकास म्हणतात. माझी आई मध्यंतरी आजारी पडली थोडीशी. पुण्यामध्ये ससून हॉस्पिटल आहे, ते सरकारी हॉस्पिटल आहे. मी आपल्या आईला ससूनला घेऊन चाललो. आई म्हटली, संजू कुठे घेऊन चाललाय? म्हटलं ससून. आई म्हटली सरकारी आहे वाटतं. म्हटलं हो. आईने फार वाईट चेहऱ्यानं माझ्याकडे बघितलं. तिला वाटलं पोराची माया पातळ झाली किंवा पोराची खिशातली माया पातळ झाली. मी आईला म्हटलं, आई, ससून हॉस्पिटलच्या शेजारी बीजे मेडिकल कॉलेज आहे. बीजे मेडिकल कॉलेज आणि ससूनमध्ये जेवढे तज्ज्ञ डॉक्टर आहेत तेवढे भारतातल्या एकाही खाजगी हॉस्पिटलमध्ये नाहीत. पण जाणीवपूर्वक खाजगी म्हणजे वाईट, खाजगी म्हणजे चांगलं आणि सरकारी म्हणजे वाईट ही जी प्रतिमा तयार करण्याचं काम सुरू झालंय ना, आणि म्हणून विकासाची कल्पना बदलावी लागेल. तुम्हाला कल्पना आहे? सध्या अवस्था अशी आहे की याच्यावर तुम्ही काम करा सगळेजण. प्राथमिक आरोग्य केंद्रांची अवस्था काय आहे, प्राथमिक शाळांची अवस्था काय आहे, तुम्हाला कल्पना आहे? प्राथमिक शाळा खाजगी उद्योजकांना देण्याचा घाट आहे. सध्या सरकारी महाविद्यालयांमध्ये सरकारी महाविद्यालयांमध्ये प्राध्यापकच नाहीये, जे आहे ते सीएचबी वर. पगार किती मिळतो ह्या पोरांना? बारा हजार, चौदा हजार. शिक्षण M S C, P H D, SET, NET. काय अवस्था आहे? आणि शिक्षणाची फी काय आहे? तुम्हाला सांगतो, एका एक नर्सरीचं स्कूल होतं, त्याचं काहीतरी गॅदरिंग होतं, त्या गॅदरिंगला मी गेलो. नर्सरी के जी वगैरे कार्यक्रम झाला, ते पालकांना विचारलं, म्हणजे के जीची फी किती आहे? ते म्हणे दोन लाख. म्हटलं दोन लाखात माझ्या अख्ख्या खानदानाचं शिक्षण झालं. मी बी एस सी ॲग्रिकल्चर केलं, बी सी जे केलं, एम एम सी जे केलं, एम ए पॉलिटिकल सायन्स केलं, डिप्लोमा इन ड्रॅमॅटिक्स केलं, डिप्लोमा इन चाइल्ड सायकोलॉजी केलं, डिप्लोमा इन अँथ्रोपॉलॉजी केलं, एम फिल केलं. आता माझं पीएच डी होत आलंय आणि सगळ्या डिग्र्या खऱ्या आहेत. एवढं सगळं केलं तरीही मला दोन लाख रुपये.